shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येक व्यक्ती खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आता घरामध्ये दोष म्हणजे जर घरामध्ये वास्तुदोष असेल किंवा पितृदोष असेल, त्यामुळे सुद्धा आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. किंवा त्याचबरोबर जर आपले ग्रह चांगले नसतील किंवा आपल्याला नजर लागलेली असेल तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये समस्या ह्या येत राहतात. समस्या म्हणजे काय, तर आपल्या घरामध्ये वारंवार भांडणं होतात, कटकटी होतात, कलह होतो. पैसा तर येतोय पण आलेला पैसा हा स्थिर राहत नाही. तर हा जो आलेला पैसा स्थिर न राहण्यामागे सुद्धा खूपच कारणं आहेत. जर आपण चुकून म्हणजे कळत नकळत जर आपल्याकडनं आपल्या पाकिटामध्ये ही एक वस्तू ठेवली गेली तर त्यामुळे आपलं पाकिट हे नेहमी रिकामी राहतं आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये गरिबीही येत असते. तर चला जाणून घेऊया ती कोणती वस्तू आहे जी आपल्याला चुकूनही आपल्या पाकिटामध्ये ठेवायची नाही आहे. त्याबद्दल अतिशय महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. व्यक्तीला पैशाची चणचण का भासते यामागे अनेक कारणं असतात, पण त्यामध्ये जे आहे वास्तुदोष हा सगळ्यात मोठं कारण आहे. आणि वास्तुशास्त्र आणि आपली पर्स ह्याचा फार जवळचा हा संबंध असतो. आणि जर आपण ह्याच्याकडे दुर्लक्ष केलं तर आपण हळूहळू जे आपल्या जीवनामध्ये गरिबीही येत असते. आपलं चांगलं उत्पन्न असताना सुद्धा जे आहे आपल्याला नेहमी पैशाची कमतरता ही भासत असते. आणि ही कमतरता भासण्यामागे जे आपल्या वॉलेटमध्ये ठेवलेल्या काही वस्तू कारणीभूत असतात आणि म्हणूनच जे आपल्याला चुकूनही ह्या वस्तू आपल्या पर्समध्ये ठेवायचे नाही. तर चला जाणून घेऊया त्या कोणत्या वस्तू आहेत ज्या कळत नकळत सुद्धा आपल्याला चुकूनही आपल्या पर्समध्ये ठेवायच्या नाही आहेत. सगळ्यात पहिली वस्तू म्हणजे पर्समध्ये किंवा आपल्या वॉलेटमध्ये चुकूनही कोणत्याही धातूपासून बनलेलं तीक्ष्ण वस्तू, जसं की चाकू आहे, पिन आहे, चावी आहे, कातर आहे, ह्या वस्तू चुकूनही ठेवायच्या नाही आहेत. जर आपण ह्या वस्तू आपल्या पर्समध्ये ठेवल्या तर त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही रुष्ट होत असते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये हळूहळू गरिबीही येत असते. दुसरी अतिशय महत्त्वाची चूक जी आपण प्रत्येकजण करत असतो ते म्हणजे पर्स किंवा वॉलेटमध्ये आपण कायम आपल्याला कुठलं बिल भरायचं असेल की आपण कोणाकडनं बिल घेतलेलं असेल तर ती पावती किंवा बिल आपण ठेवत असतो.
पण आपल्याला ते करायचं नाही आहे. फक्त आपल्याला जर कुठे बिल भरायला जायचं असेल की आपण दुकानातनं काही सामान घेतलं तेव्हा आपल्या पर्समध्ये बिल असेल तिथपर्यंत ठेवलं ठीक आहे, पण घरी आल्यानंतर ते बिल किंवा ते जे पेपर्स आहेत ते व्यवस्थित आपल्या आपल्या जागेवर आपल्याला ठेवायचे आहेत. कारण आपल्या पर्समध्ये ज्या गोष्टींची गरज नाही आहे, म्हणजे कागदाची जी गर्दी असते, कागद आपण भरपूर प्रमाणामध्ये आपल्या पर्समध्ये हे बिल आहेत, कुठलेही कागद आली ती आपण आपल्या पर्समध्ये कोंबत जातो, तर त्यामुळे काय होतं, ती जी कागदाची गर्दी आहे ते राहूचं रूप धारण करतं आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये जे आहे धनाची हानीही होत असते. म्हणून चुकूनही आपल्या पर्समध्ये ज्या कागदांची गरज नसेल ते कागद नेहमी काढून बाजूला ठेवत जा, त्यांच्या व्यवस्थित जागेवर. आपल्या पर्समध्ये गर्दी करू नका कागदांची. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना सवय असते की आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा जर आपण दागिने विकत घेतले तर त्याचे जे बिल असतात किंवा पावत्या असतात त्यासुद्धा आपण आपल्या तिजोरीमध्ये महत्त्वाची कागद आहेत असं म्हणून ठेवत असतो. पण आपल्या ज्या ठिकाणी आपण धन ठेवतो त्या ठिकाणी कधीही आपल्याला हे बिल किंवा कोणत्याही पावत्या ह्या ठेवायच्या नाहीत. असं केल्यानं सुद्धा आपल्याला धनाची हानीही होत असते. त्याचबरोबर बऱ्याच लोकांना ही पण सवय असते की आपल्या पूर्वजांचे फोटो जे आहेत ते आपल्या पर्समध्ये ठेवतात. म्हणजे जर कोणाचे आई वडील गेले असतील तर त्यांची आठवण म्हणून पर्समध्ये ते फोटो ठेवतात. पण चुकूनही चूक करू नका, त्यामुळे सुद्धा आपल्याला दोष हे लागत असतात. आपल्या पूर्वजांचे जे फोटो आहेत ते नेहमी आपल्या दक्षिण दिशेला घरामध्ये लावायचे असतात. तुम्ही तिथेच लावा, त्यांना नमस्कार करा तिथपर्यंत ठीक आहे, पण त्यांचे फोटो जे आहेत आपल्या पर्समध्ये कधीही ठेवू नका. आता ज्याप्रमाणे तुम्हाला मी पूर्वजांचे फोटो करता सांगितलं की ते पर्समध्ये ठेवायचे नाही, त्याचप्रमाणे जे आहे आपल्याला कोणत्याही देवी देवतांचे फोटोसुद्धा आपल्या पर्समध्ये ठेवायचे नाही आहेत. कोणतेही देवी देवतांचे फोटो आपल्याला आपल्या देवघरामध्येच ठेवायचे आहेत, आपल्या पर्समध्ये आपल्याला ठेवायची अजिबात गरज नसते. म्हणूनच ही सुद्धा काळजी तुम्हाला घ्यायची आहे, कारण कळत नकळत आपण आपली पर्स कुठेही घेऊन जातो, त्यामुळे सुद्धा मग ते दोष आपल्याला लागत असतात आणि त्या दोषांमुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये धनाचीही हानी होण्याची शक्यता असते आणि म्हणूनच आपल्याला ह्या चुकासुद्धा करायच्या नाही आहेत.
त्याचबरोबर आपल्याला चुकूनही आपल्या पर्समध्ये किंवा वॉलेटमध्ये फाटलेली नोट ठेवायची नाही. जर आपण कळत नकळत आपल्या पर्समध्ये फाटलेली नोट ठेवली तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट होत असते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये दारिद्र्य हे येत असतं. तर ह्या ज्या चुका आहेत त्या आवर्जून प्रत्येक जणांनी टाळायच्यात, कारण कळत नकळत प्रत्येकाकडनं ह्या चुका होत असतात. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत कोणाकडनंही ह्या चुका सहज होऊ शकतात. आपल्याला बऱ्याचदा कळत नाही, मी पैसा तर कमवतोय पण माझ्याकडे पैसा का टिकत नाही आहे. तर ह्या सगळ्या गोष्टी काही कारणीभूत ठरतात ज्यामुळे जे आहे आपल्या जीवनामध्ये गरिबीही येऊ शकते आणि म्हणूनच ह्या चुका कोणाकडनंही नाही झाल्या पाहिजेत. त्याचकरता व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.